वेदनेच्या गावातून आलो तुझी या पायी,
तूच माझा बाप आता तूच माझी आई.
वेदनेच्या गावातून आलो तुझी या पायी,
तूच माझा बाप आता तूच माझी आई. चिरंजीव झाला माझा जन्म होता मर्त्य,
तुझे नाव घेता आला जगण्याला या अर्थ.
चिरंजीव झाला माझा जन्म होता मर्त्य, तुझे नाव घेता आला जगण्याला या अर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
Wadgaonsheri Samachar मध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण आलेलो आहेत विमाननगर परिसरामध्ये. या विमाननगर परिसरामध्ये गजबजल्या ठिकाणी या चौकामध्ये खूप कचऱ्याचा अं, कचरकुंडी प्रकार झाला होता. तर इथल्या एका रिक्षावाल्यानी कार्यकर्त्यांनी, मनसेचा कार्यकर्ता आहे बाळासाहेब शिंगाडे, तर ह्यांनी कशा पद्धतीने इथं स्वामींचं मंदिर केलं, स्वच्छता राखली व कसं कसं त्यांनी उपक्रम केला, आपण जाणून घेऊया त्यांच्या मुखातून कसं काय केलं त्यांनी.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी बाळासाहेब शिंगाडे, महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना शहराध्यक्ष. आज आपण पाहू शकता की ह्या विमाननगर भागा सारख्या परिसरामध्ये आम्ही, मी मोहल्ला कमिटीमध्ये सदस्य सुद्धा आहे आणि नेहमी आपण तक्रारी करण्यामध्ये भर देण्यापेक्षा आपण स्वतः काय करू शकतो ह्या अनुषंगाने आपण उपक्रम राबवला की स्वच्छता कशी ठेवता येईल, मग स्वच्छता ठेवण्यासाठी काय केलं पाहिजे. तर व्यवसाय तर सगळेच करतात, पण समाज उपयोगी काय करता येईल आपल्याला, त्या अनुषंगाने आपण सुरुवात केली. आज आपण पाहू शकता की आम्ही विमाननगर भागामध्ये असं स्वामींचं एक छोटंसं मंदिर स्थापन केलं, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र केलं व बाकीच्या काही गोष्टी सुरुवात केली. ह्या अनुषंगाने आज आरटीओ किंवा वाहतुकीविषयी माहिती किंवा मार्गदर्शन केंद्र असं सुरुवात केली. हे असं सुरुवात करताना बऱ्याचशा नागरिकांनी मला प्रश्न केले की साहेब हे शक्य आहे का? म्हणलं का नाही शक्य, जर भगवंतांनी ठरवलं आणि तुम्ही सगळ्यांनी साथ दिली तर काय शक्य नाही.
आणि सगळ्यात महत्वाचं, ह्याच्यासाठी मला माझ्या वरिष्ठांचे म्हणजे पक्षातून इथल्या नागरिकांनी, महानगरपालिकेच्या लोकांनी खूप सहकार्य केलं की स्वच्छता करण्यामध्ये वेळोवेळी स्वच्छता म्हणा, पाणी म्हणा, झाडून लोटण म्हणा किंवा लाईटी वगैरे ह्याच्यासाठी खूप स्वच्छ केलं, सहकार्य केलं, त्यामुळे हे शक्य झालं. आज आपण पाहू शकता की विमाननगर भागासारख्या ठिकाणी आज एक नागरिक येतात, दर्शन करतात, दर गुरुवारी आमची आरती असते आणि त्या आरतीच्या माध्यमातून कुठेतरी भरकटलेली तरुण पिढी आहे जी भक्ती मार्गामध्ये आम्ही आणायचा प्रयत्न करतोय, जी आपली संस्कृती जागृत ठेवण्याचा प्रयत्न करतोय.
म्हणजे आपली जी संस्कृती ती जागृत होते याच्यामुळे.
जैन शंभर टक्के जर का भगवंत आहेत त्यांना इतिहास कळायला पाहिजे, जसं वाचनालयामधून रोज पेपर वाचले पाहिजे. आज मोबाईलच्या युगामध्ये आज आपल्याला थोडासा वेळ काढून भगवंतासाठी, स्वतःच्या मेडिटेशनसाठी आपण बाहेर लाखो रुपये खर्च करून मेडिटेशन हे ते करतो, परंतु आज आपण आपल्या पक्षाच्या माध्यमातून एक मोफत आज हा उपक्रम चालू केला आहे की जशी झाडं लावून जनजागृती करतोय, पेपर वाचण्याचं व ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र आहे.
बरोबर.
आता येणाऱ्या भविष्यकाळात हे लावलेलं हे लावलेलं रोपटे हे तुम्हाला मोठा वृक्ष होताना दिसेल.
अजून नवनवीन प्रकार करणार. हा, आज आपल्या इथं प्रसाद पण पाहिलाय, भरपूर प्रसादाचा लाभ घेताना लोक पब्लिक दिसतात. काय
हो, दर गुरुवारी आमची संध्याकाळी आरती आणि कमीत कमी दीडशे ते दोनशे लोकांचा प्रसाद असतो.
आपल्याला एवढी एनर्जी येते कुठून एवढं का कार्य करायचं ते
भगवंताच्या कामामध्ये एनर्जीची काय आवश्यकता नाहीये, ते ऑटोमॅटिक येत असते.
खरा होई
भक्तीने? वा, धन्यवाद.
धन्यवाद.
वडगावचे आपण संपर्क केल्याबद्दल धन्यवाद. आणि आपण येऊ शकतात इथं स्वामी समर्थाचं मंदिर पाहू शकतात विमाननगर परिसरामध्ये. अं, काय कोणतं हे मार्केट?
हात शक्य करतील स्वामी.
फिनिक्स मॉलच्या आउटगेटच्या समोर, इंडियन बँक या परिसराच्या समोरच आहे, चौकामध्येच आहे. दत्ताचं दर स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन आपण इथल्या प्रसादाचा लाभ घ्यावा आणि देवाचा पण आशीर्वाद घ्यावा. धन्यवाद.
प्रीत स्वामी.